कोविड काळामध्ये याची आम्हाला खूप उणीव भासली की आमचे डॉक्टर हे हॉटेलात राहत होते, कारण त्यांना रूमच नव्हते जे आलेले डॉक्टर होते. अशा वेळी महाराष्ट्र भवन असतं तर जो हॉटेलचा खर्च होता तो वाचला असता. जे विद्यार्थी परीक्षेसाठी येतात, जे विद्यार्थी मुंबईमध्ये परीक्षा असल्यावर त्यांना कुठे राहण्याची व्यवस्था नसते. सगळी भवनं नव्या मुंबईत उभी आहे, पण महाराष्ट्र भवनची जी जागा होती ती मेन मोक्याची आहे. महाराष्ट्रातली संस्कृती, संस्कार सगळं योगापासून मोठे मोठे हॉल ठेवलेले आहेत. लोकांच्या ते डोळ्यात आलं की हे जर काम झालं तर मंदा म्हात्रेला त्याचं क्रेडिट जाईल आणि त्यामुळे ते काम बंद केलं. ओव्हरफ्रूल काम झालेलं आहे. माझी सरकारकडे कुठली तक्रार नाही. उलट सरकारने मला एवढं दिलंय भरभरून आणि इतरांनाही ते कसं करून घ्यायचं ते माहिती पाहिजे.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मॅक्स वुमन मध्ये. खरं तर अस्मिता जपण्याचं काम हे स्त्रिया खूप चांगल्या पद्धतीनं करतात, मग ती अस्मिता कुठलीही असो, पण महाराष्ट्राची कुठली अस्मिता असेल तर महाराष्ट्राची संस्कृती आणि हीच अस्मिता जपण्याचा आग्रह जो आहे तो आमदार मंदाताई म्हात्रे जे आहेत त्या करतायत आणि त्याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. मंदाताई, मी थेट प्रश्नाकडेच येते. महाराष्ट्र भवन व्हावं यासाठी आपला सगळ्यांचा आग्रह का आहे?
महाराष्ट्र भवन व्हावं कारण आपण महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचं क्रीडा असेल, महाराष्ट्राचं जे जेवण असेल, या सगळ्यांचं, महाराष्ट्राची पैठणी असेल, अशा अनेक विषय महाराष्ट्रामध्ये की लोक इकडे बघायला तर आपलं महाराष्ट्रात आलो, एअरपोर्टला उतरलो का वडापाव, अशी आठवण येते की महाराष्ट्र वडापाव. जसं आपण साऊथला गेलो का इडली सांबार, तसं वडापाव. आज महाराष्ट्र भवन होणं या महाराष्ट्रासाठी नाही तर नवी मुंबईसाठी सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र भवन जर झालं, सगळी भवनं नव्या मुंबईत उभी आहे, पण महाराष्ट्र भवनची जी जागा होती ती मेन मोक्याची आहे, वाशी रेल्वे स्टेशनला लागून, बस डेपोला लागून. त्याच्यामुळे तुम्ही पहिला जर विषय घेते मी विद्यार्थ्यांचा, जे विद्यार्थी परीक्षेसाठी येतात, जे विद्यार्थी मुंबईमध्ये परीक्षा असल्यावर त्यांना कुठे राहण्याची व्यवस्था नसते, मग ते गार्डनला झोपतात, पोलिसांच्या परीक्षा असतील मग कुठेतरी मैदानात झोपतात, त्यांच्यासाठी महाराष्ट्र भवन झालं. तर आज महाराष्ट्र भवनमध्ये जर या मुलांना जर रूम मिळाल्या तर तुम्हाला मी एक सांगते, त्यांना मुंबईचं यायचं असेल तर रेल्वे स्टेशन बाजूला आहे, वाशी रेल्वे स्टेशन, वाशीवरनं बस मुंबई येते, म्हणजे त्या विद्यार्थ्यांची अतिशय उत्तम व्यवस्था होऊ शकते. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातले मंत्री कोकणातून येऊन दे किंवा रायगडमधून येऊन दे किंवा मराठवाड्यातून येऊन दे, पश्चिम महाराष्ट्रातून, त्यांना जावं कुठून लागतं? वाशीमधून. आज ते तिथून येतात, त्यांना कुठेही अशी व्यवस्था नाही, कुठेही सर्किट हाऊस नाही की कुठे गेस्ट हाऊस नाही की ते थांबतील आणि तिथे फ्रेश होतील किंवा एखादी मीटिंग घेतील. आता तुम्हाला म्हणून सांगते मी, नवी मुंबईमध्ये रायगड भवन आहे, कोकण भवन आहे, सगळी महाराष्ट्राची भवन कुठे आहेत तर नव्या मुंबईत आहेत, कोकण भवनला, मग सिडको भवन आहे.
महानगरपालिका आहे, पण यांना एखादं मोठी मीटिंग घ्यायची तर हॉटेलमध्ये जावं लागतं. सिडको भवनमध्ये 2 रूम बनवलेले आहेत, त्यात एक आमचे पोलीस कमिशनर राहतात, दुसऱ्यात सिडको MD राहतो, तिथेही रूम नाही. एखादा मंत्री आला तर सिडको गेस्ट हाऊसला गेस्ट हाऊसच नाही आहे. कोविड काळामध्ये याची आम्हाला खूप उणीव भासली की आमचे डॉक्टर हे हॉटेलात राहत होते, कारण त्यांना रूमच नव्हते जे आलेले डॉक्टर होते. अशा वेळी महाराष्ट्र भवन असतं तर जो हॉटेलचा खर्च होता तो वाचला असताना कमी खर्चामध्ये रूम अवेलेबल झाल्या असत्या. बरं, महाराष्ट्राची कॅन्टीन, आपल्याला वालाची बिरड असेल, वरण भात असेल, पुरणपोळी मोदक असेल, आपण महाराष्ट्र भवन दिल्लीला जातो तर आपण महाराष्ट्र भवनच्या कॅन्टीन मध्ये जाऊन जेवतो.
आणि खूपदा खरं तर
आज जरी महाराष्ट्र भवनमध्ये कॅन्टीन झाली तर कितीतरी लोकांना स्वस्तात सुंदर जेवण ते महाराष्ट्राचं तिथे जाऊन मिळेल. आज तुम्हाला तिथे केरळा भवनमध्ये सगळे केरळी लोक जेवायला कुठे जातात तर केरळा भवनमध्ये, कुठल्या हॉटेलात नाही जात. राजस्थान भवन, राजस्थानी लोक आमच्याकडे मारवाडी गुजराती जेवायला कुठल्या हॉटेलात नाही जात. तसं आपला मराठी माणूस, आपली संस्कृती, आपली कला, आपल्या कला किती आहेत, त्या कलेचे सांस्कृतिक कार्यक्रम किती आहेत, तिथे मोठे हॉल होतील, मोठ्या मीटिंग हॉल होतील, त्याच्यात आपली कला क्रीडा जोपासली जाईल. पुन्हा नवी मुंबईच्या लोकांना एक फायदा आहे की जे हॉल लग्नाला मिळतात ते इतर लोकांचे ते खूप रेट असतात, गरीबाला सामान्य माणसाला ते परवडत नाही. म्हणून त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमासाठी हॉल असावे, प्रदर्शन असावं. महाराष्ट्राचं जे वेगवेगळ्या भागातल्या ग्रामीण भागातल्या महिला, बचत गटाच्या महिला, ज्या त्यांना उत्पादन केलेल्या मालाला बाजारपेठ नाही, ही बाजारपेठ तिथे निर्माण होऊ शकते. मी तर त्याच्यामध्ये ज्यावेळी आम्ही बसलो अधिकारी वगैरे, तर आता आर्किटेक्ट नेमलेला आहे, तर त्याच्यात आम्ही स्टाफला सुद्धा एक वीक तयार केलेले आहे की जे मंत्र्यांबरोबर स्टाफ येतो, मग ड्रायव्हर असतील, पी असतील, यांच्यासाठी रूम कधी नसतात, त्यांना कुठेतरी बाहेर थांबावं लागतं. अशा वेळी त्यांची सुविधा त्यात व्हावी, त्यासाठी माझा प्रयत्न. आणि तो तुम्हाला ते हे काम फार लवकर आणि सुंदर होत आलेलं आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि माझे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार यांनी पूर्ण जबाबदारी सिडकोला दिल्यामुळे सिडकोनीच हे बांधून द्यायचं, त्याच्यामुळे ताबडतोब आम्ही बसून आर्किटेक्टची नेमणूक, टेंडर काढून केलेले, प्रेझेंटेशन तयार आहे. या हप्त्यामध्ये MD साहेबांचे भाऊ वारल्यामुळे ते थांबलेले. या सोमवारनंतर प्रेझेंटेशन झाल्यानंतर गो अहेड होणार टेंडर प्रोसिजरला. आणि खरोखरच महाराष्ट्र भवन होणं हे माझं एक स्वप्न होतं. महाराष्ट्रातली संस्कृती, संस्कार सगळं योगापासून मोठे मोठे हॉल ठेवलेले आहेत.
थोडक्यात मुंबईतनं महाराष्ट्र माणूस हद्दपार होण्यासाठी रोखण्यासाठी महाराष्ट्र सदनाची फार मोठी भूमिका असेल असं म्हणायला नक्कीच हरकत नाही.
आता तुम्हाला माहिती आहे टावर संस्कृती आमच्या नवी मुंबईत माझ्या मतदारसंघात 18 पगड जातीचे लोक आहेत. माझा मतदारसंघ हा मिनी इंडिया म्हणून त्याच्याकडे ओळखला जातो, बघितला जातो.
ओळखला.
सर्व राज्यातले लोक त्याच्याकडे राहतात. अशा वेळी सगळ्यांची भवन आहे आणि मी महाराष्ट्रात राहते म्हणून माझं भवन नसावं का? मग माझ्या मुलांना महाराष्ट्राची संस्कृती बघायची असेल, त्यांना पुढे काही शिक्षण घ्यायचं असेल की आमचे छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, काय त्यांचा इतिहास काय होता, आम्ही प्रथम दर्शनी जेव्हा तुम्ही एंट्री करणार तर आम्ही बसलेला छत्रपती शिवाजी महाराज जे आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे त्यांचा प्रथम दर्शनी तुम्ही आत आल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो दिसणार, मोठी मूर्ती भव्य दिव्य. आणि आम्ही ते आत ठेवलंय, कारण बाहेर ठेवल्यावर काय होतो, कावळे, कबूतर, धूळ, माती, पावसात त्या पुतळ्याचं दुर्दशा होते. म्हणून आम्ही प्रथम दर्शी जशी एंट्री करणार तशी छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, आमचे महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्यांनी थोर आणि हा महाराष्ट्र जिवंत ठेवला, अशांची पूर्ण माहिती तामपत्रामध्ये तिथे लिहिली जाईल.
या बरोबरीनं एक महत्वाची गोष्ट विचारली जाते किंवा डिस्कस केली जाते ती म्हणजे गडकिल्ल्याची. जो मुद्दा तुम्ही आज सभागृहामध्ये मांडला, बऱ्याचदा गडकिल्ल्यांचं संवर्धन व्हावं यासाठी सगळेच आग्रही असतात, पण खूपदा पुरातत्व विभाग आणि सभागृह यांच्यामध्ये क्लॅशेस होताना आपल्याला दिसून येतात. याच्यातले नक्की मार्ग कसा काढता येईल आणि गड किल्ले या निमित्ताने खरंच वाचवता येऊ शकतील का?
काय झाले, बरेचसे गड किल्ले आहेत ना, ते फार त्यांची दुरवस्था झालेली आहे आणि पुरातन खात्याचे लोक सहकार्य करत नाही. आता मी कसं तरी करून ते सिडकोकडून करून घेत होतो, पण काही लोकांच्या तक्रारीमुळे ते काम राहून गेलं. कधी कधी स्थानिक लोक त्याच्यात राजकारण करतात आणि त्याचं इतकं भव्य दिव्य भूमिपूजन झाल्यामुळे लोकांच्या ते डोळ्यात आलं की हे जर काम झालं तर मंदा म्हात्रेला त्याचं क्रेडिट जाईल आणि त्यामुळे ते काम बंद केलं. म्हणजे काही चांगली कामं, जेव्हा मी आता हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचा विषय घेतला तर बऱ्याच लोकांनी विरोध केला, आमच्या पक्षातल्या लोकांनी काही विरोध केला स्थानिक, पण मी पुरून उरली. मी बोलली मी मोर्चे काढेन, मी आंदोलन करीन, कारण कोविड काळामध्ये लोकांची दशा मी स्वतः लोकांना असं उचलून नेलंय. मला दोनदा कोविड झाला, मी मरता मरता वाचलंय आणि हॉस्पिटलमध्ये जागा मिळत नव्हती. हॉस्पिटल मेडिकल कॉलेज होणं, तरुण विद्यार्थी, गरीब विद्यार्थी तिथे घडणं, नर्स घडणं आणि तेच आपल्याला हॉस्पिटलला मिळणं. मी काही कोणाला घाबरत नाही, मला काम करायचंय तर करायचंच आहे. आज 2014 पासून मी जी महाराष्ट्र भवनाला मागे लागले, मला बोलले ना महाराष्ट्रात महाराष्ट्र भवन कशाला, अरे मग तुम्ही महाराष्ट्रात कशाला राहता, तुम्ही जा ना दुसऱ्या देशात राहायला.
महाराष्ट्रात महाराष्ट्र भवन कशाला हा प्रश्न विचारणं किती चुकीचं आहे. मग तुम्ही महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात जा राहायला.
पण एकंदरीतच आपण बघतोय की यावेळेस जे कामकाज आहे बऱ्यापैकी हिवाळी अधिवेशनाचं हे थोडंसं थंड पडलेलं दिसून येत आहे. लोकांची कामं होत आहेत असं तुम्हाला वाटतंय का? आणि दुसरा एक नेहमीच आहे, नेहमीचे येतो पावसाळ्यासारखा नेहमीचाच प्रश्न की बोलायला वेळ कमी मिळणं ही तक्रार मंदा म्हात्रेची आहे का?
पहिली गोष्ट तर माझ्या मतदारसंघातली सगळी ओव्हरफुल कामं झाले, म्हणजे 24 साठी काहीच काम राहिलेलं नाहीये. निधी मला भरपूर मिळालेला. आता कालच मी 25 कोटी सोलर आयमॅक्स साठी घेतले, महिलांचं संरक्षण. CCTV मी लावलेत आमदार निधीतून, पण CCTV मध्ये कधी कधी फुटेज लाईट नसल्यामुळे मिळत नाही आणि छोट्या लाईट असल्या का त्याच्यावरती काहीतरी टाकून चोर चोऱ्या करतात. आयमॅक्स असलं तर कोणी चोराचे फुटेज चांगले मिळतील. काल मला एका जेटीला 10 कोटी मिळाले, त्याचे भूमिपूजन केलं मी. सोलरचं भूमिपूजन 25 कोटीचं करून आणले. काल मला परत 40 कोटी मिळालेले आहेत. मला सतत पैसे मिळतात आहे. ओव्हरफुल काम झालेलं आहे. माझी सरकारकडे कुठली तक्रार नाही. उलट सरकारने मला एवढं दिलंय भरभरून आणि इतरांनाही ते कसं करून घ्यायचं ते माहिती पाहिजे. आता मी 12 एकरवर बटरफ्लाय गार्डनचं नियोजन केलेलं आहे. सिंगापूरला जायची गरज काय, आपलं navi mumbai विमानतळ इंटरनॅशनल होतंय. माझ्या इथूनच सुरुवात होणार पर्यटन स्थळाला. त्या पर्यटनामध्ये भर टाकण्यासाठी बटरफ्लाय गार्डनची मी आयडिया आणली आणि आता ती जागा मी सिडकोकडे मागितलेली आहे. त्यासाठी काल मी पर्यटन खात्याकडे 10 कोटी मागितले आणि ते 10 कोटी मला देणार आहेत. पुन्हा मी काल आणखी 10 कोटी मुलांच्या स्टेडियमसाठी, क्रीडा संकुलासाठी मिळाले, ते 10 कोटी मला मिळणार आहे. ते पास झालेले आहेत. 20 कोटी ते झाले. सायन पनवेल हायवेवरती 20 कोटी मला मिळालेले आहेत की कुठे छोटे मोठे अंडरग्राऊंड ब्रिज बनवणं, वेगवेगळे कार्यक्रम काम करणं, 40 कोटी कालच मला मिळालेले आहेत. त्यामुळे खूप खुश आहे. आणि मला असं वाटत नाही, आता 850 कोटीचं हॉस्पिटल मेडिकल कॉलेज होते, 200 कोटीचं महाराष्ट्र भवन होते, 40 कोटीची सेंटर लायब्ररी होते. जी लायब्ररी अशी आहे की तुम्हाला लाईटची गरज नाही, म्हणजे पूर्ण सूर्यप्रकाश त्या लायब्ररीत. आणि जी परीक्षेची पुस्तकं लागतात ती पूर्ण सर्व जाती धर्माची आहेत, म्हणजे ज्या तुमच्या आयएसच्या वगैरे परीक्षा म्हणजे
कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जे होतात साधारण त्या.
हा त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही भाषेची पुस्तकं अवेलेबल असेल असं 40 कोटीची मी लायब्ररी बनवायला घेतलेली आहे, सेंट्रल लायब्ररी. खूप काम आहे, विलेज बनवलंय मोठं.
दिवाळा गाव स्मार्ट विलेज बघायला या तुम्ही. 70 वर्षापूर्वीची शाळा 10 कोटी मिळाल्या ती बनवायला घेतले. कॉम्प्युटर क्लासेस वेगळे.
एकंदरीत काय तर मतदारसंघातल्या सगळ्यांचीच कामं जी आहे ती manda mhatre करणार असं त्यांनी आपल्याला आता इथनं वचन दिलेलं आहे, अगदी म्हणायला हरकत नाही.
युवक असतील, महिला असतील, आमचे ज्येष्ठ नागरिकांना भवन बांधलेत, 5-6 मी गजबो बांधले. तर सर्व समाजासाठी लहानापासून पाळणाघरापासून ते सिनियर सिटीजन पर्यंत सगळ्यांना भवन बांधले. परवा मी एक आदिवासी भवन आदिवासींना बांधून दिलंय. आमच्याकडे ना मुली कोविड काळामध्ये बँड शिकल्या आणि 300 एका गावामध्ये 300 लोक बँडचं प्रशिक्षण घेतात, तर त्यांच्यासाठी मी बँडचं प्रशिक्षण केंद्र बांधून दिलं. आता येताना उद्घाटन करून मी आली. तर वेगवेगळ्या समाजाची काय गरज आहे त्या गरजेनुसार मी काम करत आहे.
एकंदरीतच मतदारसंघातल्या सगळ्यांच्याच इच्छा मंदाताई पूर्ण करणार आहेत असं आश्वासन त्यांनी या निमित्ताने आपल्याला दिलंय. मंदाताई, thank you so much, तुम्ही Max Maharashtra आला.
आश्वासन नाही,
<laughs> कारण शिक्षण असेल, लाईट्स असतील, रोजगार असेल, हे सगळेच प्रश्न मला असं वाटतं जास्त महत्वाचे असतात आणि लोकांच्या जवळचे असतात.
काम करायचं. मी जेटी विजन आणलं ना तर स्थानिक भूमिपुत्रांना खूप रोजगार मिळाला.
त्यामुळे
आता हे बटरफ्लाय गार्डन झालं तर तिथली 4 गावांना रोजगार मिळेल. आता मी 32 गाळे बनवले एका ग्रामीण भागासाठी, मग त्याच्यात भाजी मार्केट आहे. 90 गाळे बनवले मी याच्यासाठी फिशरिंगसाठी, मच्छी विक्रेत्यासाठी. आता सारसोळा गावात फिशरिंगची दुसरी सिंगापूर टाईप मी पूर्ण बनवलंय, तुम्ही नवीन बघाल तर म्हणजे वाटणारच नाही मच्छी मार्केट आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर सर्वांनी काम केलं आपल्या आपल्या क्षेत्रामधून, मी मागून घेते लोकांकडनं समस्या काय ते मला, मी आपलं आमदार आपल्या दारी जाते, ते 300-400 लोक भेटतात, ते निवेदन आणतात, त्याप्रमाणे मी काम करते.
नवीन
सगळ्यात मोठं रिडेव्हलपमेंट माझं navi mumbai बेलापूरला सुरू आहे. तर असे वेगवेगळे प्रश्न आहेत, करत असतो, तुमच्यासारखे लोक आहेत.
अगदीच या निमित्ताने का होईना, म्हणजे हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने का होईना, पण बऱ्याचदा आपल्याला हे प्रश्न मांडायला मिळतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले आमदार काय करतायत हे लोकांपर्यंतही आपल्याला पोहोचवता येतं. Thank you so much ताई, तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना ही माहिती दिली.